मित्रांनो, सध्या भरपूर लोक काही लोकांना नाकं मुरडून म्हणतात, आम्ही विज्ञानवादी आहोत, आम्ही विज्ञानवादी आहोत. कृपया ह्या बाबतीत आपण स्पष्टीकरण द्या. माझ्या लहानपणी मी नदीचं गढूळ पाणी पित होतो, पण मला काही होत नव्हतं. आज फिल्टरचं पाणी पितो, पण रोगच रोग, रोगच रोग. काय करून राहिलं आहे तुमचं विज्ञान? आम्ही अनफिट आहोत का विज्ञानावर आधारित उपकरणं वापरण्यासाठी? का नुसतं टेंबा मिरवतो विज्ञानवादी विज्ञानवादी? कुठं गेलं तुमचं विज्ञान? का माणसं रोगट होऊन राहिले? का माणसं रोगट होऊन राहिले? अहो, गढूळ पाणी पिऊन काही होत नव्हतं. आज फिल्टरचं पाणी पिऊन अनेक लोकांची पोटं खराब होतात. का हे, का हे आणि कशाकरता हा विज्ञानाचा एवढा टेंबा आणि दुसऱ्याला नाकं मुरडणं? दुसऱ्याला नाकं मुरडणं सोडून द्या. पहिले विज्ञान समजून घ्या, विज्ञानाप्रमाणे वागा. आपण विज्ञान समजून घेतलं नाही, वागून नाही राहिलो, फक्त नाक फेंदारून म्हणतो आम्ही विज्ञानवादी आहोत. कशाचे बोडक्याचे विज्ञानवादी? एवढा रोगटपणा. लहानपणी गढूळ पाणी पिऊन काही होत नव्हतं आणि आता फिल्टरचं पाणी पिऊनही रोगच रोग, रोगच रोग, रोगच रोग. विज्ञानवाद्यांनो उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. Myself Ramdas Khandagde.